भाई पुढे पुढे जरा पुढे बस बस थोडासा पुढे ये, तू पुढे प्रणीत अजून थोडासा.
सर्व बोलणार आहे ना, एक एक सर्वांना एक कमी नाही.
यस यस विकास आघाडीचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कसा एकूण प्रतिसाद वाटला आज उमेदवारी अर्ज दाखल करताना एक मोठी रॅली देखील काढली गेली.
नमस्कार, जय Maharashtra. आपण बघताय का सकाळपासून कुठल्या प्रकारे लोकांचा एवढा उन्हामध्ये पण लोक टिकून होते आणि जो जोश होता तो सुरुवातीला सकाळी होता, तो आतापर्यंत होता आहे आणि वीस तारखेपर्यंत राहील. चांगल्या प्रकारे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, आप आणि शिवसेना सर्व मित्र पक्ष मिळून चांगल्या प्रकारे इलेक्शनचा प्रचार अगोदरच चालू केलेला आहे. आज फॉर्म भरायला आलो तेव्हा एक वेगळा जोश होता, लोक आशीर्वाद देण्यासाठी आले होते आणि भरभरून आशीर्वाद दिलाय आणि चांगल्या प्रकारे आम्ही जातीवादी शक्तींना बाहेर ठेवायचं काम करू याची खात्री झाली आहे.
तुम्ही इकडे एकीकडे फॉर्म भरताय, दुसरीकडे तुम्हाला चॅलेंज दिलं जात आहे. तुमच्या विरोधी जे उमेदवार आहेत भाजपचे, एक मे Maharashtra दिनी ते मानखुर्दमध्ये जाणार, जिथे त्यांच्यावर दगडफेक झाली असा त्यांचा आरोप आहे, तिथे जाऊन ते प्रचार रॅली करणार, कोण अडवतंय अशा प्रकारची
कशाला कोण अडवणार आहे? सर्वांना प्रचार करायचा सर्वांना अधिकार आहे आणि सत्ता त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, चांगलं प्रोटेक्शन घेऊन जावं त्यांनी आणि चांगलं हे करावं आणि कशाला कोण दगड मारणार आहे? हे सर्व नौटंकीबाजी, रडीचा खेळ आहे. आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, आता रडीचा खेळ करतात आहे. काय सर्वांना माहिती आहे वस्तुस्थिती काय, तुम्हालाही माहिती आहे आणि पोलीस आहे, प्रशासन आहे, आपण का कोणी आहे जे दोषी आहेत त्यांना कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे.
तीन तीन वेळा अशा प्रकारे रॅलीवर हल्ले होतात असं म्हणतात.
आता तुम्हाला त्यांचे नौटंकीबाज नेते, नौटंकीबाज कार्यकर्ते, आता काय चाललंय, आता दुसरं काय राहिलं नाही तर हिंदू मुस्लिम करायचं का, काहीतरी जातीवादी बोलायचं का, हे झालं ते रडाय रडी रडीचा खेळ बंद करा, चांगल्या प्रकारे इलेक्शन लढू अशी माझी आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
ओके,
सुनील भाऊ, सुनील भाऊ, लोकांना बदल हवा आहे, कशा प्रकारचा बदल महाविकास आघाडी देतात, विकासाच्या मुद्द्यावरती बोलतायत, हा एकंदरीत सरकारसाठी तुम्ही आता प्रयत्न करणार आहे?
क्रॉस करा, क्रॉस करा.
संपूर्ण देशामध्ये देशातील जनतेला बदल पाहिजे. एका ईर्षेने, एका उद्दिष्टाने भिन्न विचारांचे पक्ष एकत्र आलेले आहेत. सगळ्यांचं उद्दिष्ट एक आहे की लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी हे सगळे पक्ष आम्ही एकत्र आलो आहोत. आम्हा सगळ्यांना खात्री आहे की देशाचे पंतप्रधान मोदी आता होणार नाहीत, बसणार नाहीत, याची खात्री देशाच्या जनतेला आहे.
तर वायकरांना आता दिलेलं आहे तिकीट, इतका वेळ लागलेला आहे आणि त्या ठिकाणी बघायला कीर्तिकरांना अडचणीचं निर्माण झालेली आहे.
या Maharashtra मध्ये महाविकास आघाडीला अडचण करणारा कुठलाच पक्ष नाही. रवींद्र वायकर असो न अन्य कोण असो, या ठिकाणी अमोल कीर्तीकर बहुमताने जिंकेल. या मुंबईमध्ये आम्ही सहाच्या सहा सीट जिंकण्याचे आम्ही प्रयत्नशील आहोत प्रयत्नशील आहोत. त्यामुळे कोणी आम्हाला आव्हान आणि कोणी चॅलेंज आम्हाला देऊ शकत नाही.
महाविकास आघाडीचे उमेदवार एवढ्या उशिरा का घोषित केले जातात? अजूनही अनेक ठिकाणी उमेदवार महाविकास महायुतीचे उमेदवार अजूनही घोषित आहेत.
महायुती. याला कारण असं आहे की ज्या प्रकारे Maharashtra मध्ये महाविकास आघाडीची ताकद दिसते, सगळे महायुतीचे सगळेच नेते घाबरलेले आहेत आणि त्यांना माहिती आहे की या Maharashtra मध्ये आम्ही पस्तीसच्या खाली सीट जिंकणार नाही, पस्तीसच्या खाली नाही, आणि त्यामुळे त्यांना ते घाबरलेले आहेत. उमेदवार त्यांना मिळत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये कोणाला जबरदस्तीने, कोणाला ईडी सीडी लावून सुद्धा उमेदवार त्यांनी दिलेले आहेत.
तर सपराजी, सपराजी, सपरा, सपरा, सपरा.